नमस्कार आपण पाहत आहात मातृभूमी न्यूज भोकरदन तालुक्यातील आनवा या गावातील बोराडे या युवकाला काही लोकांनी मारहाण केली त्याची आश्चर्यकपणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चौकशी केली नावनाथ त्याचा भाऊ त्याचा भाऊ होता एक भागवत हा, हा, हा. भागवत सुदान दौड त्यांनी पाठिंबा दिला त्यांनी पाठिंबा देऊन म्हणे तू मारून टाक म्हणे मी बघून घेईन म्हणे भावाने नाही त्यांनीच दाबलं मला ते सगळे त्याची घाबरतात दादा त्याला तिथे का सगळी त्याची दादागिरी जास्त हुकुमशाही जास्त घाबरतात दादा त्याला सगळी तिथे आवडत आधी डेंजर म्हटलं तेवढे राळा म्हणजे घाबरते त्याला सगळी करू नको तुमच्यावरच भरोसा आहे दादा, दादा माझा अरे मी आता एस पण बोललो हो दादा हो मला खूप गरीब तो तो हो दादा मी खूप गरीब माणूस आहे दादा तुमचं बोलले म्हणजे जेव्हा बोलले माझ्यासाठी तू काळजी करू नको ते मी आता पाठवलं आहे हो दादा हो राजेंद्राला बर दादा बर हो, हो दादा हो दादा होत ते, दादा मला उद्याच्या लय धोका आहे दादा मी राहतो शेतामध्ये एकटा माझे आई वडील लंगडे माझे बाळे बारीक बारीक दोन वर्षाचा दोन वर्षाचा एक एक चार पाच वर्षाचा आहे दादा हा दादा मी खूप गरीब माणूस बरं का दादा म्हणजे मी गम मी गमवलो म्हणजे माझ्या मग आई वडील मरणार शंभर टक्के पोरं पण मारणार अरे हो हो दादा उपकार दादा तुमचे महादेवासारखे आले दादा हो आणि समजा हो जय भगवंत झाला समजा हॅलो हो करून घेऊ करून घ्या હો સર નહી ડૉક્ટર જીવાન રાજુતું કું